नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं बाहीचं कटिंग सांगणार आहे. बाहीमध्ये चुनी येऊ नये किंवा बाहीमध्ये घोळ येऊ नये यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे याचा फॉर्म्युला मी तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी बाही येईल. तर मी जो काही फॉर्म्युला सांगते तो तुम्ही एकदम असं काळजीपूर्वक पहा पहा बाही एकदम परफेक्ट तुमची येणार आहे. तर शक्यतो तुमच्या लांब बाहीमध्ये चुन्या येतात, तर नऊ इंचाची बाही घेऊ इथं आपण. नऊ प्लस एक दहा इंच बाही इथं नऊ इंचाची मी घेतलेली आहे. तर अजून एकदा मी असंच दहा इंचावरती एक पॉईंट देते या पद्धतीने. उंची झाल्यानंतर आता ही बाही आपण कटिंग करत आहोत बत्तीस साईजची. बत्तीस साईजची बाही आहे, त्याचा मुंडा घेर असतो साडेसहा इंच. आता एकच मुंडा घेर येईल असं आहे का? नाही, वेगवेगळा मुंडा घेर येत असतो. कोणाचा सहा येऊ शकतो, कोणाचा साडेसहा येऊ शकतो, सात इंच सुद्धा येऊ शकतो. पहा, तर त्यानुसार तुम्ही इथं मुंडा घेर घ्यायचा आहे. ब्लाऊजवरती मोजा किंवा अंगावरती मुंडा घेर मोजा, परंतु तुम्हाला मुंडा घेर जो आहे तो घ्यायचाच आहे. त्यामुळे तुमची बाही अजिबात कमी पडत नाही. आता इथं मी घेणार आहे कॅप हाईट साडेतीन इंच. पहा या पद्धतीने साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. लांब बाही आहे. आता लहान साईज आहे म्हणाल तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट का घेतली, तर तसं काही नाही. लांब बाही असेल तेव्हा आपल्याला साडेतीन इंचच कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथून मी साडेसहा इंचावरती एक पॉईंट देणार आहे पहा या पद्धतीने, आणि इथं तिरकी लाईन ओढून घ्यायची. आता ही जी लाईन आहे साडेसहा इंचाची, याचे चार भाग करून घ्यायचे. हे दोन भाग तयार करून घेतले आपण. आता हा जो एक भाग आहे याचा परत सेंटर करायचा, म्हणजे दोन भाग झाले. हे का करायचं आहे, आपल्याला समसमान चार भाग करायचे आहेत, कारण परफेक्ट आकार जो फिश सारखा आकार असतो तो परफेक्ट यावा यासाठी आपल्याला इथं हे पॉइंट जे आहेत ते घ्यायचे आहेत. आणि एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्टच आकार तुम्हाला या ट्रिकमुळे जमणार आहे. पहा इथं बाहीला आकार देण्यासाठी मी एक इंच घेतलेला आहे. इथे पहा अर्धा इंच, हा दुसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच, आणि हा तिसरा पॉइंट घेतलेला आहे अर्धा इंच खाली. हे पॉइंट या पद्धतीने तुम्ही घ्यायचे, म्हणजे बाहीला आकार एकदम छान येतात. आता या एक इंचापासून मी या पहिल्या पॉइंटवर आणलेला आहे आकार, परत सेंटरला. पहा फिशचा आकार कसा छान असा तयार होतो, पानाचा आकार.
या पद्धतीने इथून असं पहा, या पद्धतीने किती छान असा आकार आपोआपच तयार झाला. फक्त पॉइंट जोडत गेलेले आहे मी, म्हणजे काय होईल, जास्त बाहेरून आकार तुमचे तयार होणार नाहीत, आतल्या आत असे आकार तयार होतील. त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये इथं एक्स्ट्रा कपडा राहणार नाही आणि बाहीमध्ये घोळ येणार नाही. एकदम सोपी ट्रिक आहे. इथे मी पाव इंच घेतलं, इथे एक पाव इंचावरती पॉइंट दिला आणि पहा इथून आता हा थोडा पॉइंट मी वरती घेते, इथून इथं या पद्धतीने, आणि इथंच हा जॉईंट करायचा. इथे डायरेक्ट फिटिंगच्या पॉईंटपर्यंत न्यायचा नाही, या लाईनवरती जोडायचा आहे असा. पहा खूप सुंदर असा पानाचा आकार जो आहे तो आपला तयार झालेला आहे. म्हणजेच पहा आता इथे तुम्ही आकार पाहू शकता, कोणी कोणी आकार कसा देतं पहा, असं या पद्धतीने आकार देतं. तर या पद्धतीने आकार कधीही द्यायचे नाहीत. हे जे आहे पहा इथून इथं जो कपडा एक्स्ट्रा राहिलेला दिसतो इथे, हा जो कपडा आहे त्याचा घोळ तयार होतो. तो घोळ होऊ नये यासाठी इथं जी मी पद्धत वापरलेली आहे बाहीला आकार देण्याची, ती खूप छान परफेक्ट आणि सोपी आहे, कोणीही सहज कटिंग करू शकेल. आणि आतल्या आत असे आपले आकार तयार झालेले आहेत आणि पानाचा शेप जो आहे तो एकदम छान तयार झाला आहे. जेवढं अंतर शिल्लक पाहिजे तेवढंच आपलं इथं तयार झालेलं आहे. आता इथे घ्यायचं आहे मार्जिन दीड इंच. आता तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना दीड इंच मार्जिन घेतलेले असेल तर इथे दीड घ्यायचंय, दोन इंच मार्जिन घेतलेले असेल तर दोन इंच मार्जिन घ्यायचंय. इथं दंडघेर साडेचार इंच लांब बाही असल्यामुळे आणि दीड इंच मार्जिन, वरती जे दीड आहे मार्जिन तेच इथं दीड इंच मार्जिन घ्यायचंय आणि हे जोडून घेऊ. एवढं डिटेलमध्ये कोणीही सांगत नाही, मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सर्व कटिंग, बाही कटिंग वेगवेगळ्या साईजचं मी सांगत असते. पहा आता एवढं झाल्यानंतर हा आकार कसा राहतोय पहा, असा स्ट्रेट. तर तो तसा न ठेवता इथे अर्धा इंच डाऊन करून हा आकार जो आहे तो पहा या पद्धतीने न्यायचा आहे. म्हणजे इथला हा कपडा कटिंग होऊन निघाल्यामुळे सुद्धा घोळ वगैरे येत नाही. आता तुमच्या बाहीमध्ये चुन्या येतात, ठीक आहे, लांब बाही असली की काय होतं, चुन्या येतात. तर त्यासाठी तुम्ही फिटिंग करताना इथून जवळपास दीड इंच ते दोन इंच, आता जास्त हेवी साईज असेल तर दोन इंचापर्यंत आणि कमी साईज असेल तर दीड इंचापर्यंत या. आणि हा पॉईंट थोडा इथं अर्धा इंच सरळ घ्या आणि इथून एक पावच इंच, पाव इंच म्हणजे दोन लाईन, एवढं असं आतमध्ये येऊन थोडी गोलाकार शिलाई तिथे द्यायची आहे, म्हणजे तुमच्या बाहीला एकही चुनी येणार नाही. आता पहा, थोडं लूजिंग जर सोडत असाल बाहीला तर नॉर्मली तुमच्या छोट्या छोट्या चुन्या पडतील, परंतु एकदम टाईट जर बाही तुम्ही फिटिंग केली तर तुमच्या बाहीला चुनी नाही पडणार. परंतु हात आपल्याला मागे पुढे करण्यासाठी ते कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. जर कम्फर्टेबल वाटत असेल तर त्यासाठी थोडी बाही आपल्याला लूज सोडावी लागते. तर इथं मी डिटेलमध्ये तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.